हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली, तुमची स्पिरिच्युअल मैत्रीण. सो आजचा हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या नेगेटिव्ह इमोशन्सना तुम्ही कंट्रोल नाही, सर्वस्वी पॉझिटिव्हिटीमध्ये बदलू शकता. कारण आपल्या आयुष्यामध्ये Law of Attraction किंवा कुठलीही पॉझिटिव्ह गोष्ट आपल्यासाठी काम करत नसेल तर ती फक्त ह्यासाठी काम नसते करत, कारण आपण इमोशनली स्टेबल नसतो. सो आपल्याला आता हे इमोशनल फूल होणं थांबवायचं आहे. कारण आयुष्यात तुम्ही जर विचार केलात तर जर समजा आता तुम्ही जॉब करताय किंवा मॅरिड आहात किंवा अनमॅरिड आहात, सो ह्याच्या आधी तुमचं जे आयुष्य होतं, आता जसं समजा मी माझ्या स्कूल टाईमला जर मी लक्षात आणलं आणि जर मी त्या त्यावेळेचा विचार केला तर त्यावेळेमध्ये जे होणारे प्रॉब्लेम होते ते वेगळे होते, तेव्हाच्या ज्या व्यक्ती होत्या त्या वेगळ्या होत्या, त्या आत्ता कुठेच एक्झिस्ट करत नाही आहेत. कारण आत्ता फक्त मी करंट रियालिटीमध्ये जगत असते. सो झालेल्या गोष्टी जेव्हा आपण बघतो, त्यां त्यांना जेव्हा आपण ओव्हरलुक करतो तेव्हा आपल्याला समजून येतं की त्या गोष्टी तेव्हा इम्पॉर्टंट होत्या पण आज नाही आहेत. सो असंच आत्ता तुमच्या आयुष्यात जे चालू आहे किंवा जी काही व्यक्ती तुम्हाला त्रास देते, मेंटली तुम्ही डिसबॅलन्स होताय त्या व्यक्तीमुळे, तर ती व्यक्ती आज आहे पण ती उद्या तुमच्या चॅप्टरमध्ये नसणार आहे. सो आपल्या आयुष्यामध्ये ना अनेक लोकं येत असतात, अनेक लोकं जात असतात. सो ही एक सोल जर्नी असते. सो ही जर्नी तुम्ही इथे सगळी सुख सुख उपभोगण्यासाठी बेसिकली आलेलाच नाही आहात. तुम्ही प्रत्येक गोष्टीमधून काही ना काही शिकण्यासाठी आलेला आहात. सो आपण जेव्हा पृथ्वीवरती येतो तेव्हा आपण एक कोरडी पाटी असतो आणि जसं जसं आपण मोठे होत जातो, जर तुम्ही एका पाच वर्षाच्या मुलाला ऑब्झर्व केलं तर ती ती जी आत्मा असते ती इतकी प्युअर असते, इतकी कॉन्फिडंट असते. जेव्हा आई बाळाला वरती उंच अशी उडवते आणि पटकन त्याला पकडते, सो तेव्हा ते बाळ कधी घाबरत नाही किंवा रडत नाही, ते हसत असतं, कारण त्याला आपल्या आईवरती पूर्ण विश्वास असतो. पण जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं समाजाची एक रिप्रोग्रामिंग आपल्यावरती होत जाते आणि त्या समाजानुसार काही विचार, काही काही गोष्टी ठळकपणे आपल्या आयुष्यात आपण उमटवत जातो आणि मग तसंच आपलं आयुष्य होत जातं. सो बेसिकली ही गोष्ट आहे तुमची. सो जेव्हा तुम्ही पृथ्वीवर आला होता तेव्हा तुम्ही खूप पॉवरफुल होतात. जर तुम्ही लहान मुलांशी बोलाल, आज माझी तनया नऊ वर्षाची आहे, बट स्टील ती खूप कॉन्फिडंट असते, खूप पॉझिटिव्ह असते, तिला काही फरक पडलेला नसतो घरात काय चालले, ते लोकं त्यांच्या मस्तीमध्ये असतात. पण जसं जसं बारा वर्षाच्या नंतर ते कॉलेजला जायला लागतात, स्कूल्समध्ये जातात, जेव्हा जेव्हा बारा वर्षाचे अठरा वर्षाचे व्हायला लागतात तसं तसं समाजाप्रमाणे त्यांचीसुद्धा रिप्रोग्रामिंग होत जाते आणि ते सुद्धा भीती, दुःख ह्या सगळ्या इमोशन्सना सामोरे जातात आणि आपल्या माइंडला त्या प्रकारे रिप्रोग्राम करून घेत असतात. पण बेसिकली इमोशनल फूल नाही व्हायचं म्हणजे काय आपण सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या का?
तर बिलकुल नाही. आपण समोरच्या व्यक्तीला एक आत्मा म्हणून बघायचं, कारण जेव्हा तुम्ही हा जन्म घेत होतात तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी एक सोल कॉन्ट्रॅक्ट केलेला असतो आणि तो सोल कॉन्ट्रॅक्ट असतो की ऐक, त्यावेळेला ना तुम्हाला इतकं दुःख दे की मी अवेकन झाली पाहिजे आणि मी फक्त मेडिटेशन, पॉझिटिव्हिटी ह्या गोष्टींच्या पाठी लागली पाहिजे. कारण शेवटी अल्टिमेट गोल जो आपल्या पूर्ण जर्नीचा आहे तो आहे हा एका आत्म्याचा प्रवास आहे. म्हणजे काही माहिती नसल्यापासून तुम्ही कोण आहात हे जाणून घेणं हा तुमचा प्रवास आहे. सो मी सोनाली आहे, पण ही कहाणी फक्त सोनालीची आहे, पण ॲक्च्युली जी आत्मा सोनालीच्या आतमध्ये आहे ती दीडशे दोनशे वर्षापासून जन्म घेते आहे आणि ती फक्त एकच प्रवास करते आणि तो आहे मोक्षाचा प्रवास. पण प्रत्येक जर जन्मामध्ये तुम्ही प्रत्येक नात्यामध्ये अडकत राहिलात, प्रत्येक गोष्टीमध्ये अडकत राहिलात तर तो मोक्ष तुम्ही कधी प्राप्तच नाही करू शकणार. सो जेव्हा मी माझे गुरु शिवकृपानंद स्वामी ह्यांच्याशी मी जेव्हा कनेक्ट झाली, त्यांचे व्हिडिओज जेव्हा मी बघायला सुरू केले, त्यांचं एक आठ दिवसाचं शिबिर आहे, ते शिबिर जेव्हा मी अटेंड केलं, जेव्हा मी त्यांचं पुस्तक वाचलं हिमालयन समर्पण योग, त्याच्या आधी माझ्या आयुष्यात खूप पुस्तकं आली, पण ह्या पुस्तकाने जेव्हा माझा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला, जेव्हा मी सोल जर्नीला समजायला लागली, तेव्हापासून आयुष्यात काही होऊ दे पण आपण मात्र स्थिर राहायचं. कारण प्रत्येक गोष्ट बदलणार आहे, प्रत्येक प्रॉब्लेम बदलणार आहे, प्रत्येक व्यक्ती बदलणार आहे. जे तुमचं आहे ते तुमच्याकडेच येणार आणि जे तुमचं नाही आहे ते तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी तुम्ही त्या गोष्टीला थांबवू शकणार नाही आहेत. सो टेन्शन का घ्यायचं? कारण जेव्हा आपण जास्त विचार करतो तेव्हा ती गोष्ट वाढत जाते. Because where attention goes that expands. So जर तुम्ही पॉझिटिव्हिटीकडे लक्ष दिलं तर पॉझिटिव्हिटी वाढत जाईल, नेगेटिव्हिटीकडे लक्ष दिलं तर नेगेटिव्हिटी वाढत जाईल. सो तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय हवं आहे. जे हवं आहे त्या गोष्टींचाच विचार करा. सो खूप साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत. येणाऱ्या अनेक व्हिडिओजमध्ये मी खूप गोष्टी तुम्हाला शिकवेन. एक महा व्हिडिओ येणार आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दीड तास लाईव्ह ह्या सगळ्या टॉपिक्सबद्दल सांगणार आहे आणि डेफिनेटली तो लाईव्ह कोर्स तुमचं आयुष्य बदलेल आणि ह्या चॅनललासुद्धा खूप छान ग्रोथ भेटेल. कारण जेव्हा खूप जास्त लोकं आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होत जातील तेव्हा मला तुम्हाला सांगायलासुद्धा एक वेगळीच मजा येईल. कारण जितके जास्त लोकं अवेकन होतील तितक्या लवकर तुम्ही तुमची जर्नी कंप्लीट करू शकता. आणि माझं फक्त एकच उद्दिष्ट आहे की मला तुम्हाला यशस्वी बघायचं आहे. आणि यश हे कधी पैशांमध्ये नसतं. यश हे तुम्ही किती छान आत्मा आहात, तुम्ही किती छान व्यक्ती आहात ह्यात असतं. बाकी पैसा, रिलेशनशिप, हेल्थ हे सगळे बायो प्रोडक्ट आहेत, ते ऑटोमॅटिकली भेटतात. पण जर तुम्ही आता हल्ली बघितलं तर खूप लोकं रेमेडीजमध्ये अडकलेले आहेत, कसले कसले उपाय करतायत, पण कुठल्याही गोष्टी त्यांच्यासाठी काम करत नाही आहेत. करतात पण त्या का करतात? तुमच्या माइंडसेटमुळे कळत करतात. कारण ही जर्नी मी ऑलमोस्ट आता सात वर्षापासून पूर्ण करते आणि मी खूप गोष्टी ह्याच्यामध्ये शिकलेली आहे आणि माझं आयुष्य मी इथून इथे नेलेलं आहे.
सो तुम्ही सुद्धा इझिली नेऊ शकता. सो म्हणून मी तुमची स्पिरिच्युअल मैत्रीण बनण्यासाठी हा चॅनल सुरू केलेला आहे, कारण मला खरी माहिती तुमच्यापर्यंत पोचवायची आहे. कारण Law of Attraction हे सुद्धा एक मिथ आहे जर तुम्ही सोल जर्नी फॉलोच नाही केलं. सो प्रत्येक गोष्ट एका कारणासाठी आपल्यासोबत होत असते. हा व्हिडिओसुद्धा जर तुमच्यापर्यंत आला आहे तो नक्की कुठल्या ना कुठल्या कारणामुळे आला आहे. सो मला तुमची नक्की स्पिरिच्युअल फ्रेंड बनवा. चॅनलला फक्त सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण तुम्हाला नाही माहिती की कोणाला कधी कुठल्या इन्फॉर्मेशनची गरज असते. आणि जेव्हा आपण चांगल्या गोष्टींसाठी माध्यम बनतो, सो आपल्याला सक्सेसफुल तो करत असतो. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ बनवणं माझं काम, ते व्हिडिओ एव्हरीडे येऊन न चुकता बघणं हे तुमचं काम. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि फक्त जे हवंय तोच विचार करा. जे नकोय तो विचार करून तुमची एनर्जी आणि तुमचा टाईम वेस्ट नका करू, कारण जिथे एनर्जी फ्लो होणार ती गोष्ट वाढत जाणार. जर तुम्ही टेन्शन करत राहिलात सो तुमची एनर्जी तिथे फ्लो होणार आणि टेन्शन वाढत जाणार. सो जर तुम्हाला सुखी राहायचं आहे सो तुमच्याकडे जे आहे तिथे लक्ष द्या. यावेळेला तुम्ही जिवंत आहात, श्वास घेताय, ह्याच्यापेक्षा मोठं सुख काहीच नाही आहे. तुमच्या ताटात दोन वेळेचं जेवण आहे, तुमच्या डोक्यावरती छत आहे, ह्यापेक्षा मोठं सुख नाही आहे. तुमच्याकडे तुमच्यावरती प्रेम करणारी माणसं आहेत, सो ह्याच्यापेक्षा मोठा आनंद नाही आहे. कारण ज्या गोष्टी आज तुम्हाला इझिली देवाने दिल्यात त्या गोष्टींसाठी आता लोकं स्ट्रगल करतायत. कितीतरी लोकं आहेत ज्यांच्याकडे दोन वेळचं खाणं नाही आहे, कितीतरी लोकं आहेत ज्यांच्याकडे प्रेम करायला माणसं नाही आहेत, कितीतरी लोकं आहेत ज्यांच्या डोक्यावरती छत नाही आहे, कितीतरी लोकं आहेत जे आता व्हेंटिलेटरवर आहेत. सो साधी आणि सोपी मला माहिती तुम्हाला द्यायची होती. तुम्ही खूप समजदार आहात, कारण ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.